महिनाभर आधीपासूनच बाजारामध्ये बाप्पांच्या छोट्या छोट्या सुंदर आखीव रेखीव अशा मूर्त्या बघायला मिळत आहे. रंगीबिरंगी रांगोळ्या आणि सजावटीचं साहित्यसुद्धा आलेलं आहे. ही सगळी तयारी बाप्पाच्या आगमनासाठी. पण बाप्पा विराजमान झाल्यानंतर दहा दिवसांमध्ये एक महत्त्वाचं काम म्हणजे बाप्पांसाठीचा naivadhya. आता बाप्पांचा naivadhya आहे म्हटल्यावर सगळ्यात आवडीचा त्यांचा पदार्थ म्हणजे मोदक. म्हणूनच आज आपण बनवतोय मोदक आणि ते सुद्धा उकडीचे. छान मऊ लुसलुशीत आणि अजिबात न चिरणारे उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथं मी काही छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. उकडीचे जे मोदक असतात त्यातल्या सारणासाठी आपल्याला ताजा नारळ वापरायचा आहे. नारळ इथं मी फोडून घेतला, यातलं पाणी बाजूला काढून एका सुरीच्या मदतीने हा नारळ मी बाजूला काढून घेणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर पाच सहा तास नारळ फोडून तसाच ठेवा. सुकल्यानंतर नारळ करवंटीपासून पटकन वेगळा होतो. त्यानंतर नारळाच्या पाठीवरचा काळा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. पण ओला नारळ किसताना त्याचे भरपूर तुकडे होतात, त्यामुळं ऑन ऑफ करत असं मिक्सरला वाटून घेतलं की एकसारखा नारळाचा चव तयार होतो. एक वाटी तांदळाची पिठी घेतली असेल तर त्यासाठी बरोबर आपल्याला एक वाटी खोबऱ्याचा चव घ्यायचा आहे. फक्त मोजताना हलक्या हाताने दाबून भरायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. हा गूळ आपल्याला फोडून किंवा किसून न घेता चिरून घ्यायचा आहे, म्हणजे सारण योग्य प्रमाणात गोड होईल. आता वाटीऐवजी हेच प्रमाण जर तुम्ही कपाने मोजून घेतलं तर एक कप तांदळाच्या पिठीपासून बऱ्यापैकी मोठ्या आकाराचे जवळपास तेरा ते चौदा मोदक तयार होतात. उकड काढण्यासाठी तांदळाची पिठी मोजलेल्या वाटीनंच आपल्याला अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. तुम्ही संपूर्ण पाणी किंवा संपूर्ण दूधसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप टाकायचं आहे. दुधामुळे मोदक पांढरे शुभ्र होतात, तुपामुळे याला सुगंध छान येतो आणि या दोन्हींमुळे मोदक जास्त वेळ मऊ राहतात. त्यानंतर एक चमचाभर साखर आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. साखरेमुळं पारी हलकीशी गोड होते आणि मिठामुळं तिला छान चव येते. मोदक वाफवल्यानंतर फुलल्यामुळे त्याची पारी जाड होते. खाताना ती बेचव लागू नये म्हणून यामध्ये आपण मीठ आणि साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही जर जास्त वाढवलं तर मात्र मोदक वातड होऊ शकतो. उकळी आल्यानंतर लगेच यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करायची गरज नाही. एक मिनिटभर मिक्स केलं की लगेच गॅसची फ्लेम बंद करून यावरती झाकण ठेवायचे. जर तुम्ही उकळी काढण्यासाठी गॅसची फ्लेम हाय केली असेल तर तांदळाची पिठी टाकण्याआधी गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. तर इथं मी कुकरचा वापर केला आहे. कुकरचं झाकण बंद करून घेऊ आणि वरून शिट्टी लावून देऊ, म्हणजे याला चांगली दणदणीत वाफ बसेल. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर दहा ते बारा मिनिटांसाठी आपल्याला ही उकड अशीच ठेवायची आहे, म्हणजे वाफेमध्ये ती व्यवस्थित शिजली जाईल. आता उकड तयार होते तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. तर इथं पॅनमध्ये मी एक टेबलस्पून तूप घेतलंय. या तुपामध्ये आपल्याला थोडीशी खसखस टाकून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच यामध्ये नारळाचा चव टाकून घेऊया. एक सारखं हलवत जवळपास एक ते दीड मिनिटांसाठी हा खोबऱ्याचा चव परतून घ्यायचा आहे. परतवताना याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाहीये.
आता यामध्ये गूळ टाकून घेऊया. व्यवस्थित एकत्र करून झाला की यावरती एका मिनिटासाठी झाकण ठेवायचे. एका मिनिटानंतर बघूया तर गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे सारण परतून घ्यायचंय. मंद आचेवर तीन ते चार मिनिटांसाठी हे सारण मी परतून घेतलंय. आता गॅसची फ्लेम बंद करून यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि जायफळ किसून घालू. सारण जर तुम्ही जास्त वेळ परतू दिलं तर गुळाचा पाक तयार होतो आणि थंड झाल्यानंतर सारण आपलं कडक होतं आणि अशा सारणामुळे मोदक फुटू शकतो. आता हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण उकड मळून घेऊ. एका पसरट ताटामध्ये ही उकड मी काढून घेतलेली आहे. अजूनही यातून वाफा निघताय, त्यामुळं ग्लासच्या मदतीनं ही उकड आपण रगडून घेणार आहोत. शक्य होईल तेवढी पटपट ही उकड आपल्याला रगडून घ्यायची आहे. आणि थोडीशी थंड झाली की हाताने ज्या पद्धतीनं आपण भाकरीसाठीचं कणिक मळतो त्याच पद्धतीनं रगडून ही उकड मळून घ्यायची आहे. यावरती थोडंसं तूप टाकून घेऊया आणि पुन्हा ही उकड व्यवस्थित मऊ करून घेऊ. जेवढी उकड व्यवस्थित हाताने रगडली जाईल तेवढी ती छान मऊ होते. यातून एक छोटासा गोळा घेऊन त्याची पारी तयार करून बघूया. तर पारी तयार करताना उकड हाताला छान मऊ जाणवतीये आणि कडासुद्धा चिरलेल्या नाही, याचा अर्थ आपली उकड व्यवस्थित तयार झालेली आहे. या उलट जर पारी तयार करताना उकड कडक जाणवत असेल आणि कडेनं चिरत असेल तर थोडासा गरम पाण्याचा हात लावून दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. उकड मऊ राहावी यासाठी आपल्याला एखाद्या भांड्यानं किंवा कपड्यानं ही उकड झाकून ठेवायची आहे. आता यातून एक गोळा घेऊ आणि हा गोळा आपल्याला दोन्ही हातांच्या मधोमध चांगला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याची पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही हाताने पारी तयार करून घ्या किंवा मग लाटण्यानं लाटून घेतली तरीसुद्धा चालेल. पारी करताना किंवा लाटताना उकड जर चिकटत असेल तर थोडासा तुपाचा किंवा पाण्याचा हात लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सारण व्यवस्थित सेट केलं की आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. एका हाताने जमत नसेल तर दोन्ही हातांच्या मदतीनं अशा पद्धतीनं प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहेत. या तयार झालेल्या प्लेट्स खालपर्यंत दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक तयार झाल्यानंतर त्याच्या पाकळ्या उठून दिसतील. आता पाकळ्या पाडून झाल्यानंतर त्या एका दिशेने फिरवून घ्यायच्या आहे आणि एकाच दिशेने फिरवत फिरवत आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. सोबतच जो दुसरा हात आहे त्याला थोडासा खड्डा करून यामध्ये मोदक सेट करायचा आहे आणि फिरवत असताना हलक्या हाताने मोदक दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तो खालच्या बाजूने चपटा न होता छान गोलाकार होईल. मोदक वाफवण्यासाठी इथं मी एक चाळणी घेतलेली आहे. यामध्ये एक सुती कपडा टाकून घेऊया. हा कपडा आपल्याला हलकासा ओला करून घ्यायचा आहे. आता यावरती सगळे मोदक ठेवून घेऊ. तर इकडे कढाईमधल्या पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता ही मोदकांची चाळण यावरती ठेवून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवताना थोडंसं खोलगट झाकण घ्या, नाहीतर वरच्या बाजूने मोदकाची टोकं दाबली जातील. पाण्याच्या उकळीचा आवाज यायला सुरुवात झालेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करून आठ ते दहा मिनिटांसाठी हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. झाकण काढून बघू तर पांढरे शुभ्र मोदक तयार आहेत.
एकही मोदक फुटून त्यातून सारण बाहेर आलेलं नाही आहे किंवा तुम्ही बघू शकता सारणाला अजिबात पाणी सुटलेलं नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.